नमस्कार, मी विठ्ठल दहिफळे, धनश्री क्रॉप सोल्युशन कंपनीचा प्रतिनिधी. तर आज आपण एक पेरूच्या बागेवर आलेलो आहे आणि या ठिकाणी त्यांनी आपल्या धनश्री क्रॉप सोल्युशन कंपनीची प्रोडक्ट वापरलेली आहेत. तर शेतकरी बांधवाकडून आपण त्यांचे रिझल्ट किंवा त्यांना काय फायदा फायदा झाला ते आपण जाणून घेऊ. तर नमस्कार सर.
नमस्कार.
आपला परिचय?
माझे नाव निलेश खलाल, राहणार दल्ली, पोस्ट शेंडा, तालुका सडक अर्जुनी, जिल्हा गोंदिया.
ओके, बर. सुरुवातीला तुम्ही हे काडी तयार करण्यासाठी कोणते प्रोडक्ट वापरले?
काडी तयार करण्यासाठी 0946.
0946 फवारणी केली आणि छाटणीच्या नंतर ज्यावेळेस फुटवे सुरू झाले त्यावेळेस तुम्ही ह्याला काय काय वापरलं?
छाटणी झाल्यानंतर याला ह्युमिस्टार दिला धनश्री कंपनीचा. आणि त्याच्यानंतर 627.
6270.
हो.
तो ड्रीप मधून दिला?
ड्रीप मधून दिला.
ओके, आणि आता हे कळी?
आणि 4037. 04037 ची स्प्रे घेतला. क्युकान सोबत.
त्याचा काय फायदा झाला तुम्हाला?
कळी भरपूर निघाली आहे. रिझल्ट खूप छान आहे.
आता हे जी तुम्ही क्विकॉन आणि आपला बास्पोलियर 04037 आहे त्याची जी फवारणी केली, त्याच्यामुळं तुम्ही समाधानी आहे?
हो. हो.
ओके.